स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येताच अक्कलकोट शहरातील राजकीय वातावरण तापलंय. आरक्षण आणि प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर भावी नगरसेवकांनी प्रत्यक्ष मैदानात उतरून कामाला सुरुवात केली आहे. सर्वच पक्षामध्ये इच्छुकांची भाऊगर्दी पाहायला मिळत असून नगरसेवक पदासाठी धडपड सुरू झाली आहे. पक्षाचे तिकीट मिळवण्यासाठी अनेकांनी आपापल्या गॉडफादरमार्फत लॉबिंग सुरू केल्याचं दिसत आहे. आगामी निवडणुकीत कोणाचं पारडं जड ठरणार यावर सर्वांचे डोळे लागले आहेत. राज्यात महायुती स्थिर असली तरी अक्कलकोटमध्ये मात्र युती होणार का या चर्चेने वेग घेतला आहे. अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी हे शिवसेनेसोबत युती करतील का की स्वतंत्र लढतील यावर मतदारांच्या चर्चा रंगल्या आहेत. दरम्यान माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी काँग्रेस पक्ष सोडून शिवसेनेचा बाणा हातात घेतल्याने काँग्रेसच्या कार्यकर्त्यात चांगलीच खळबळ माजली आहे. नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण खुला पुरुष जाहीर झाल्याने इच्छुकांची धावपळ अधिकच वाढली आहे. भाजपमध्ये आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे बंधू मिलन कल्याण शेट्टी आणि माजी उपनगराध्यक्ष महेश हिंडोळे यांच्यामध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू आहे. काँग्रेसकडून तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील या यामध्ये काय पवित्रा घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान राष्ट्रवादीचे अध्यक्ष दिलीप भाऊ सिद्धे यांनी भाजपसोबत युती करण्याची चिन्हे स्पष्ट होत आहेत. नगराध्यक्षपद कोणाच्या वाट्याला जाणार आणि नगरसेवक पदाची लॉटरी कोणावर फुटणार यावर अक्कलकोटमध्ये राजकीय चर्चांना ऊत आला आहे.
अपडेट्ससाठी Maazha Solapur या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.